क्षीरसागराने वेढलेलं त्रिकूट पर्वत आहे. दहा हजार योजन एवढं उंच आहे आणि अशा उंच सुंदर सरोवराजवळ, या उंच पर्वताच्या जवळ एक सुंदर असं सरोवर आहे आणि त्या सरोवराच्या अवतीभोवती असलेल्या परिसरामध्ये एक गजेंद्र नावाचा हत्ती आणि त्याचं कुटुंब त्या ठिकाणी राहत आहेत. आता हे कुटुंब ज्या वेळेला राहत असताना अनेक पत्न्या आहेत, मुलं आहेत, बाळं आहेत. अशा मुलाबाळांच्या सोबत राहत असताना हा गजेंद्र एक दिवस त्या सरोवरामध्ये स्नान करण्याच्या उद्देशाने, पाणी पिण्याच्या उद्देशाने आलात. आणि तसंही पाणी पिण्याच्या उद्देशाने आल्यानंतर त्या सर्व हत्ती, हत्तीनी आणि ती मुलं त्या पाण्यामध्ये क्रीडा करायला लागलेत, खेळायला लागलेत. आणि ते क्रीडा करत असताना काय झालं, त्याच सरोवरामध्ये त्या पाण्यामध्ये एक मगर राहतोय आणि त्या मगराला जसं माहिती पडलं की कोणीतरी आपल्याजवळ आपलं भक्षण म्हणून आलेलं आहे, तसंच तो मगर त्या हत्तीकडे धावत आला आणि धावत आल्यानंतर बरोबर जो गजेंद्र नावाचा हत्ती आहे त्या हत्तीचा त्यांनी पाय पकडला. जसा पाय पकडला लगेच त्या गजेंद्राला त्या ठिकाणी वेदना झाल्यात. वेदना होण्याचा परिणाम असा झाला, ते जोरजोरात आता किंकाळायला लागलं, आवाज करायला लागलं. त्या हत्तीचा जसा आवाज, त्या गजेंद्राचा जसा आवाज आलात ना, लगेच सगळ्यांच्या लक्षात आलं, अरे काहीतरी आपले पतिदेव, आपले बाबा संकटात आहेत. आणि म्हणून संकटात असल्याचं असं माहिती जशी त्यांना पडली, लगेच त्या ठिकाणी सगळेचे सगळे धावत त्या हत्तीकडे, त्या गजेंद्राच्याकडे आले. आणि त्या गजेंद्राच्याकडे आल्यानंतर का पाहतात तो काय, पाय रक्तबंबाळ झालेले आहेत. त्या ठिकाणी कुठल्या तरी एका मगराने गजेंद्राचा पाय पकडलेला आहे आणि त्यांना तो पाण्यात खेचतोय. आणि पाण्यात खेचत असल्यामुळे आता काय झालं, या सर्व हत्ती आणि त्या हत्तीनी या सगळ्यांनी त्या गजेंद्राला त्या मगरापासून सुटका करण्यासाठी अतोनात प्रयत्न चालू केले. प्रयत्न करतायत, प्रयत्न करतायत. अनेक दिवस त्यांनी त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला, पण ते सोडवणूक करता करता मात्र त्याला त्या मगराची ताकद पाण्यात इतकी होती की त्या मगराच्या पासून तो गजेंद्र स्वतःची सुटका करू शकत नव्हता. परिणाम असा झाला, जसे जसे दिवस लांबत चाललेत ना, तसं तसं मात्र त्या ठिकाणी त्याच्यातले जे आपतेष्ट आहेत, त्याचे जे नातेवाईक आहेत, ते सगळेचे सगळे नातेवाईक आता एक एक निघून चाललात, एक एक निघून जायला लागलात. आणि एक एक ज्या वेळेला निघून जायला लागलात ना, त्यावेळेला मात्र हा गजेंद्र त्यांना आवाज देतो, अरे कुठं चाललात, अरे मला या हत्ती, या मगरापासून सोडा ना, मला तुम्ही सोडून कुठं चाललात. त्यावेळेला सोडून जात असताना ते सगळेचे सगळे आपतेष्ट नातेवाईक त्या गजेंद्रासोबत बोलायला लागले. सांगितलं, धनी बाबा धनी म्हणजे पत्न्या बोलत, पत्नी म्हणत होत्या, बाबा त्यांची मुलं म्हणत होते, बाबा तुम्हाला आम्ही सोडण्यासाठी प्रयत्न केला नाही असं नाही ना, केला ना तुमच्यासाठी प्रयत्न, पण बाबा तुम्ही प्रयत्न करूनही तुमचं जमत नाही आहे ना, तुम्हाला तो मगर सोडणार नाही ना. मग बाबा तुम्हाला जर तो मगर सोडतच नसेल, तुमचं जर मरणच निश्चित असेल तर आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू तरी कशाला. तो हत्ती बोलायला लागला, अरे मी तुमच्यासाठी सगळं काही केलं, तुम्ही क्षणार्धात मी संकटात आलो तो आज तुम्ही मला सोडायला लागलात. ते सांगितलं, बाबा तुम्ही केलं तर काही आमच्यावर उपकार नाही केलेत, तुमचं कर्तव्य होतं तुम्ही आम्हाला सांभाळ केला पाहिजेत म्हणून. बाबा तुम्ही आमचा तुम्ही आम्हाला सांभाळलं पाहिजेत हे तुमचं कर्तव्य आहे, पण तुम्ही जर जमतच नसेल बाबा तर आम्ही तुमच्यासाठी उपवाशी राहून आम्ही मरू शकत नाही. तुम्ही मेलं तरी कबूल, आम्ही तुमच्यासोबत आता राहू शकत नाहीत, आम्ही निघून चाललोत. ज्या वेळेला एक एक निघून जायला लागलात ना त्यावेळेला त्या म त्या हत्तीच्या लक्षात आलं, आज मी ज्यांच्यासाठी सगळं काही केलं, ज्यांच्यासाठी जीवाचं रान केलं, हाडाचे काळं रक्ताचं पाणी केलं, आज हे सगळेचे सगळे माझ्यासाठी मी संकटात आलो तर परके झालो, परके झालेत. ज्यांच्यासाठी अतोनात प्रयत्न केलेत, ज्यांच्यासाठी मी खाऊ घात आणलं, ज्यांना लहानाचं मोठं केलं, आज तेच माझ्यासोबत बैमान झालेत. त्या गजेंद्राचेच त्यांचे सोबती बैमान झालेत. असं नाही रे, तुमच्या आपल्या जीवनात हेच गती आहेत, तुमच्या आपल्या जीवनात हेच गती आहेत. सगळेचे सगळे लोक आपलं चांगले दिवस आहे तोपर्यंत साथ देतात, संकटात कोणीच साथ येत नसतं. जीवनाचं सूत्र आहे का? नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी. हो बहिणी कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. ओ बहिणी कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले, ओ मेल्या मागे सर्व राहिले. तुटतील धागे दोरे, नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी. नाही रे नाही कुणाचे कुणी. दयनीय अवस्था असू द्या, खराब दिवस असू द्या, खराब खराब दिवस आले, जवळचे नाते सुद्धा दूर जातात, जवळचे नाते सुद्धा दूर जातात. चांगले दिवस असू द्यात राजा, नसलेले नाते सुद्धा जवळ येतात, आमचं आहेत माझं आहेत म्हणून येतात. खराब अवस्थेत लोक नाही मदत करत. त्याच वेळेला तुम्हाला ज्या वेळेला संकट समोर आले असतील, हे सगळे लोक दूर गेलेत. संकटाच्या वेळेला कोणी मदतीला येत नसतात. हे जे आपल्याला सोबती वाटतात ना, हे सगळेचे सगळे मतलबाना आपल्या सोबत आलेले असतात, सगळे मतलबाना आलेले असतात. आपल्याला वाटत आपल्या मागे लोक आहेत, हे आपल्या मागे नसतात रे, हे सगळे आपल्या जवळ असलेल्या पैशाच्या मागे असतात, सगळे पैशाच्या मागे असतात. सब ही पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई. जब लग अपने पल्लों में पैसा, तब लग लोग सलाम करे. अपना पैसा निकल गया तो कोई नहीं मिठा बोले. पैसा पैसा असू द्या, सगळे जवळ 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 करतात, सगळे जवळ करतात. एक दिवस पैसा निघून जाऊ द्या, ज्या व्यक्तीच्या भरोशावर लोकांनी जीवन बनवले ते लोक एक दिवस आपल्याला दूर केल्याशिवाय राहत नाहीत. सगळे लोक मतलबाने जवळ आलेले आहेत, सगळे आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ आलेले आहेत. स्वार्थ साधत असताना सुद्धा राजा, ज्याच्या भरोशावर आपण स्वार्थ साधतो आहेत ना, त्याच्याच निंदा करायला लागतात, त्याच्याच काळ्या करायला लागतात. लोकांना सामान्य समजून राहिलात तुम्ही. लोकांची स्थिती फार बिकट झालेली आहे. आणि या जगतात सगळे लोक जर स्वार्थाने जगत असतील ना, मला वाटतं त्या जगतामध्ये कोणीतरी असा असेल, कोणीतरी असा असेल ज्याच्या अंतःकरणामध्ये स्वार्थ नाहीये. आणि स्वार्थ नसलेल्या त्या व्यक्तीचं नाव आहे परमात्मा, माझा भगवान परमात्मा, माझा देव. ज्या वेळेला कोणीच आपल्या जवळ नसतात ना, त्यावेळेला फक्त त्या भगवंताचा आठव करायचा असतो. आणि त्यावेळेला फक्त त्या भगवंताला एकच सांगावं लागतं, तुम बिन कोण हमे हे नाथ आखरी, तुम बिन कोण हमे हे नाथ आखरी. कोणीच त्या आपल्या जवळ येत नसतं, सगळेचे सगळे त्या ठिकाणी दूर जात असतात. आणि अशा दूर जाणाऱ्या लोकांपासून त्यांचा आठव केल्यापेक्षा या जगतामध्ये एकमेव कोणीतरी आहे जो आपला सांभाळ करू शकतो. ज्या वेळेला त्या गजेंद्राच्या लक्षात आलं आपला आपल्याला आता कोणीच नाहीये, आता आपल्याला त्या ठिकाणी एकही नातेवाईक आपल्या कामात पडणार नाही, त्यावेळेला त्या गजेंद्राने एकच विचार केला, ह्या सगळ्या नात्यातला या सगळ्या खोट्या लोकांना आवाज दिल्यापेक्षा, आव्हान दिल्यापेक्षा त्या भगवंताचं स्मरण मी का करू नये? कारण मी असं एक ऐकलेलं आहे की त्या भगवंताच्या दरबारामध्ये कधीच लहान मोठेपणा किंवा सान थोरपणा नसतो.